नमस्कार मैत्रिणींनो, खरं तर आज मला ना तुमच्यासोबत थोड्याशा मनातल्या गप्पा माराव्याशा वाटल्या. तर म्हटलं माझ्या मनात कधी कधी काय चालतं ते तुमच्यासोबत शेअर करावं. काय होतं, सकाळपासून संध्याकाळपर्यंत ना मी घरभर फिरत असते, पण मला कधी कधी वाटतं मी कुठेच नसते. तुम्हाला वाटतं का असं? स्वयंपाकघरात भाजी चिरताना, कपडे धुताना, मुलाच्या डब्याचं प्लॅन करताना माझा एक भाग सतत हरवत असतो आणि ते हरवलेलं पण मी कधी कधी संध्याकाळी चहाच्या कपामध्ये डोकावून बघत असते. सगळ्यांची काळजी घेताना मी कशी स्वतःच्या स्वप्नांना कधी विचारलंच नाही. कशी आहेस ग, काय वाटतंय तुला, काय आहे तुझ्या मनामध्ये, इतकाही वेळ कधी द्यावासा वाटला नाही. खरं सांगू, मीही एकेकाळी कविता लिहायचे, छोट्या मोठ्या शायरी करायच्या, मला संग्रह करायची आवड होती. पेपरमध्ये आलेली काही कात्रणं कापून ती भिंतीला लावायची किंवा एखाद्या नोटबुकवरती चिटकवायची, ही माझी आवड होती. कॉलेजमध्ये गेले आणि मग काय, आपल्या स्वप्नांना उधाण येतं. हां, माझंही एक स्वप्न होतं जे आजही माझ्या मनामध्ये घर करून आहे आणि नेहमी वाईट वाटतं की मी ते पूर्ण नाही करू शकले. त्यासाठी केलेले प्रयत्न कदाचित कमीच पडले असावेत, पण काय करणार, काही गोष्टी कधीकधी आपल्या मनाच्या विरुद्ध सोडून पुढेही जाव्या लागतात. त्यावेळेस कॉलेजला जाणारी मी, माझी धडपड, बडबडी, बोलकी, सदा ॲक्टिव्ह राहणारी मी आता संयमी, शांत आणि थोडीशी दिस थकलेली दिसते मला आरशासमोर. पण कधी कोणाचा फोन आला, कोणी लोकं भेटली की मला ना खूप सहज म्हणून जातात, नशीबवान आहेस ग, घर, नवरा, मुलगा, सुखाची दुनिया आहे तुझी. आणि हो, खरं आहे ते पण. पण माझ्या या सुखाच्या दुनियेत मी आहे का? कारण माझी ओळख आज फक्त आई, बायको, कोणाची तरी सून म्हणून आहे. पण मी कोण आहे, मला कोण ओळखतंय का? आणि मुळात मला कोण ओळखतंय? इथं मीच मला काय बनायचंय किंवा मी कोण आहे हे विचारायचं विसरले.
सुंदर एक घर आहे, ते माझं मंदिर आहे. पण ना कधी कधी प्रश्न पडतो, माझ्या या घराच्या मंदिरात मी पुजारी आहे की मूर्ती आहे बरं? मला कधी समजतच नाही. पण हल्ली ना मी स्वतःशी खूप गप्पा मारते, जरा वेळ काढते आणि स्वतःला भेटते. पहिले ना मला मी स्वतःला वेळ द्यायचे त्यावेळेस मला थोडंसं अपराधी वाटायचं, चुकल्यासारखं वाटायचं की आपण वेगळा वेळ काढून बसतोय. पण आत्ता नाही वाटत, कारण मी जेव्हा स्वतःला वेळ देते तेव्हा मी माझ्या कुटुंबासाठी अजून चांगली होते. कारण जेव्हा मी मला दिलेल्या वेळामध्ये मला पडलेल्या प्रश्नांची उत्तरं शोधते, मला दिलेल्या टाईममध्ये मला आवडणाऱ्या गोष्टी करते, त्यावेळेस माझं मन आतून शांत झालेलं असतं आणि मन आन आतून आनंदी झालं की आपण आपल्या घराला देखील अजून चांगला वेळ देऊ शकतो. आज तुम्हाला सांगू का, गृहिणी असणं म्हणजे त्यागच नाही आहे बरं का, ती एक ताकद आहे. कारण जरी मी माझी बरीच अशी स्वप्न मागे सोडली असतील तरी गृहिणी म्हणून मी माझ्या घरातल्यांची काळजी घेते, त्याचा मला आनंद होतोय. माझ्या हातून तयार झालेला डबा एखाद्याच्या पोटामध्ये प्रेम म्हणून उतरतो, माझ्या हातून साफ झालेलं घर एखाद्याच्या मनाला शांती बनून नांदवत असेल आणि माझ्या मनात असलेली हळुवार भावना कोणाला तरी आधार देते, याचा मला प्रचंड आनंद होतो.
मैत्रिणींनो.
आपण फक्त घर चालवत नाही तर ते घडवत असतो. म्हणून जेव्हा कधी आपल्याला आपण फक्त आणि फक्त गृहिणी आहे असं गिल्ट येतं ना, तेव्हा स्वतःच्या मनाचं ऐका, स्वतःला वेळ द्या, तुम्हाला नक्कीच छान वाटल्याशिवाय राहणार नाही बरं का. आणि असं गिल्ट तुम्हाला कधी आलं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.